EVM हटावच्या मागणीसाठी सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरात वंचित बहुजन आघाडीनं सोमवारी आक्रोश मोर्चा काढला.
सोलापुरातील चार हुतात्मा पुतळा चौक ते जिल्हा परिषद पूनम गेट दरम्यान हा आक्रोश मोर्चा निघाला. विधानसभा निवडणुकीत 76 लाख मतदान वाढल्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी आक्रमक झाली असून युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. EVM हटाव, लोकशाही बचाव, अनुसूचित जातीचा निधी दुसरीकडे वळवू नका आदी फलक हातात घेऊन मोर्चात वंचितचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. या मोर्चाचं पूनम गेट परिसरात सभेत रूपांतर झालं. यावेळी वंचितचे नेते सुजात आंबेडकर यांनी वंचितमुळंच आज काँग्रेस संविधान बचावचा, लोकशाही बचावचा नारा देत ढोंग करत आहे. सन 2019च्या निवडणुकीपूर्वी हे कधीही संविधानाचं नाव घेत नव्हते. हा वंचितचा मुद्दा काँग्रेसनं चोरला आणि दलितांची मतं मिळवली अशी टीका करत देशात पारदर्शक निवडणूक होण्यासाठी EVM नव्हे तर बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी करत महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत 76 लाख वाढीव मतदानाचा डेटा देण्याची मागणी त्यांनी यावेळी केली.
मित्रांनो, सगळ्यात पहिले याची सुरुवात झाली होती 2019 मध्ये, जेव्हा आपण वंचित बहुजन आघाडीने पहिले इलेक्शन लढवलेली आणि शिंदे काकांसह सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना घरी बसवलं होतं. त्याच्यानंतर यांना कळलं की इकडे एक आंबेडकरवाद्यांचा उठाव झाला, इकडे एकदा इकडचे तमाम वंचित बहुजन, आदिवासी, मुसलमान, आंबेडकरवादी, दलित सगळे पेटून उठले तर वंचितांच्या हातात सत्ता येईल. हे भाजपला पुढे जाऊन हरवतीलच, पण पहिले हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला महाराष्ट्रात संपवून टाकतील. आणि म्हणून यांनी ठरवलं की यांचा जो अजेंडा आहे, यांचं जे म्हणणं आहे ते आपण चोरू. सोपी गोष्ट आहे, हो का नाही सांगा? 2024च्या आधी कोणत्याही काँग्रेस नेत्याच्या हातामध्ये संविधान बघितलं होतं का नव्हतं? 2024च्या आधी कधी ताई आपल्या जयभीम म्हणत होत्या का नव्हत्या?
कोणाच्या गळ्यात निळा गमछा होता की नव्हता? बाबासाहेबांच्या घोषणा देत होते का नव्हते? मग हे कशामुळे सुरू झालं? हे सुरू झालं कारण वंचित बहुजन आघाडीने 2019 मध्ये 46 लाख मतदान घेतलं आणि त्याची सुरुवात आपल्या सोलापूर आणि पंढरपूर मध्ये झाली. विधानसभेचा निकाल आला तेव्हा 12 डिसेंबर 2024 ला बाळासाहेब आंबेडकर यांनी एस चोकोलिंगम, जे इलेक्शन कमिशनचे ऑफिसर आहेत, चीफ इलेक्टोरल ऑफिसर आहेत इलेक्शन कमिशनचे, त्यांना एक पत्र लिहिलं आणि त्यांना म्हटलं की तुमची जी आकडेवारी आली आहे, तुमची जी इलेक्शनचा डेटा आलाय, त्याच्यामध्ये 76 लॅक्स म्हणजे 75,90,000 एवढी मतं एक्स्ट्रा आहेत. ती मतं कुठनं आली आहेत ती आम्हाला सांगा. आणि त्याच्याबद्दल त्यांनी त्यांना तीन प्रश्न विचारले. हे तीन प्रश्न महत्वाचे आहेत, आपण सर्वांनी समजून घ्या. त्यातला पहिला प्रश्न होता की एका माणसाला मतदान द्यायला किती वेळ लागतो? त्यातला दुसरा प्रश्न असा होता की 5 ते 6च्या मध्ये किती मतदान झालंय ह्याची आकडेवारी आम्हाला द्या. आणि त्याचा तिसरा प्रश्न होता, आपण सगळे वोटिंग करता, 6 नंतर जर कोण बूथ मध्ये गेलं तर त्याला बूथच्या आतमध्ये घेऊन त्याला टोकन द्यायला लागतं. तर इलेक्शन जे RO आहेत, रिटर्निंग ऑफिसर आहेत, बूथ प्रमुख आहेत, त्या बूथ प्रमुखांनी 6 वाजल्यानंतर आतमध्ये घेतलेल्या किती लोकांना टोकन दिले ह्याची आकडे असतील. कारण टोकन वाटली तुम्हीच, मतदान घेतलं तुम्ही, आकडेवारी असणार तुमच्याकडे. तर हे तीन प्रश्नांची उत्तर द्या.
या आंदोलनात डॉक्टर नितीन ढेपे, आतिश बनसोडे, सोमनाथ साळुंखे, अरुण जाधव, अमोल लांडगे, चंद्रशेखर मडिखांबे, राहुल चव्हाण, प्रशांत गोणेवार यांच्यासह वंचितचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.